ह्या नगरसेवक पदासाठी आहे.
यांनी आता अध्यक्षपदाची बातमी दाखवली.
दोन हजार सहाला पहिल्यांदाच मी निवडून आलो. त्याच्यानंतर दोन हजार अकराला पडलो मी एकदा, पण ती पूर्णपणे मुरुगवाडा हा माझा प्रभाग तो माझ्या पूर्णपणे पाठी पाठीशी आहे.
प्राजक्ता प्रवीण दोनशे त्रेपन्न, प्रज्ञा कोसुंबकर दोनशे त्रेचाळीस, सोनाजी एकशे छप्पन्न, शिवाजी राजे सावंत माने चार हजार आठशे त्रेपन्न, शिल्पा प्रशांत नऊ
म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, अं, किरण भैया सामंत असतील किंवा अण्णा सामंत असतील, यांच्या आशीर्वादाने आम्ही आज ही निवडणूक लढलेली.
मी या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच उतरले आणि अं, अं, पहिल्यांदाच उतरले आणि ला- आनंद मिळवलाय, विजय मिळवलाय, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय.
वडील सरपंच होते.
प्रभाग क्रमांक बाराचा जो निकाल जो आहे तो आता जाहीर झालेला आहे आणि या ठिकाणी बाबा नागवेकर आणि पिलनकर मॅडम ह्या विजयी झाले आता सध्या डिक्लेअर झालेला.
आठशे ॲडव्होकेट पंच्याहत्तर, शिवाजी राजे सावंत माने दोन हजार चारशे दहा, शिल्पा प्रशांत
आपल्यासोबत हे दोन्ही उमेदवार बोलण्यासाठी आहेत. हे महायुतीचे उमेदवार आहेत. अं, बा- नागवेकर सर, काय सांगाल, आपण विजयी झालेला आहात प्रभाग क्रमांक बारा मधून, काय प्रतिक्रिया असेल आपली?
आठ हजार चारशे इंदिरा देवी
ठीक आहे, म्हणजे आज आम्ही दोन हजार सहा पासून मी ह्या नगरसेवक पदासाठी आहे.
यांनी आता अध्यक्षपदाची बातमी दाखवली.
दोन हजार सहाला पहिल्यांदाच मी निवडून आलो. त्याच्यानंतर दोन हजार अकराला पडलो मी एकदा, पण ती पूर्णपणे मुरुगवाडा हा माझा प्रभाग तो माझ्या पूर्णपणे पाठी पाठीशी आहे.
प्राजक्ता प्रवीण दोनशे त्रेपन्न, प्रज्ञा कोसुंबकर दोनशे त्रेचाळीस, मोर्तुजा वाहिद अहमद सोळाशे ॲडव्होकेट सोनाजी एकशे छप्पन्न, शिवाजी राजे सावंत माने चार हजार आठशे त्रेपन्न, शिल्पा प्रशांत नऊ हजार चारशे दहा, नोटा
तेव्हा दोन हजार अकरा मध्ये पण पाठीशी होता, आता पण तसाच राहिला. आणि दुसरं म्हणजे योगदान म्हणजे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आमचे पालकमंत्री उदयजी सामंत साहेब, अं, किरण भैया सामंत असतील किंवा अण्णा सामंत असतील, यांच्या आशीर्वादाने आम्ही आज ही निवडणूक लढलेली. आणि पूर्णपणे मुरुगवाडा वासियांनी, स्थानिकांनी असेल, मुरुगवाडा झोपडपट्टी असेल, पूर्णपणे आमच्या पाठीशी उभी राहिले आणि आम्ही निवडणूक जिंकलेली.
एकूण सोळा हजार.
अं, तुम्ही आता निवडून आलेले आहात, काय तुमचं एक भवितव्य असणाऱ्या प्रभागासाठी तुम्ही काय अं, उपाययोजना करणार?
प्रभागासाठी मेन म्हणजे आमच्या इकडे अं, भारती शिपयार्ड कंपनी बंद झाल्यापासून अं, मुलांना रोजगार कमी झालेला आहे तिकडचा. त्याच्यामुळे आम्ही पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली मुरुगवाडा हा असा एरिया आहे की अं, पूर्णपणे मुरुगवाड्याचं म्हणजे वाक्य Ratnagiri सौंदर्य मुरुगवाड्यामध्ये लपलेलं आहे. ते आम्ही पूर्णपणे तुमच्या ह्याच्या पर्यटक दृष्ट्या आम्ही पालकमंत्र्यांच्या माध्यमातून पूर्ण करणार आणि तिथे एक रोजगार निर्मिती आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील असं आम्ही तिकडे हे करणार.
नक्कीच. तर दुसऱ्या अं, महिला उमेदवार आहेत पिलनकर मॅडम. मॅडम, काय सांगाल, कसं वाटतं तुम्हाला एकंदरीत आज निवडून आल्यानंतर?
वाटतंय म्हणजे खूप आनंद वाटतोय की मी या क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच उतरले आणि अं, अं, पहिल्यांदाच उतरले आणि ला- आनंद मिळवलाय, विजय मिळवलाय, त्याच्यामुळे खूप आनंद होतोय.
वडील सरपंच होते.
अं, नक्कीच. तर हे दोन्ही उमेदवार खूप आनंदी दिसत आहेत आणि महायुतीचा विजय, पहिला जो विजय आहे तो इथं आता आपल्याला पाहायला मिळतोय. सचिन सावंत, NavaRashtra, Ratnagiri.
प्रभाग क्रमांक बारा मधून शिवसेनेचे राकेश नागवेकर आणि जागृती पिलणकर अं, हे दोन दोन्ही उमेदवार अं, शिवसेना एकनाथ शिंदे.